नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोग शेती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस. बाजार समिती कोल्हापूर. आवक आलेली चोवीस क्विंटल, कमीत कमी दर आले दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले तीन हजार रुपये, सरासरी दर आले दोन हजार पाचशे रुपये. बाजार समिती अहमदनगर. आवक आलेली तेहतीस क्विंटल, कमीत कमी दर आले नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर आले दोन हजार चारशे रुपये, सरासरी दर आले एक हजार सहाशे पन्नास रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली सतरा हजार तीनशे नग, कमीत कमी दर आले दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर आले पाचशे रुपये, सरासरी दर आले तीनशे पन्नास रुपये. बाजार समिती चंद्रपूर गंजवड. आवक आलेली एकतीस क्विंटल, कमीत कमी दर आले एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले दोन हजार रुपये, सरासरी दर आले एक हजार पाचशे रुपये. बाजार समिती पाटण. आवक आलेली तेरा हजार पाचशे नग, कमीत कमी दर आले सात रुपये, जास्तीत जास्त दर आले नऊ रुपये, सरासरी दर आले आठ रुपये. बाजार समिती खेड. आवक आलेली नऊ हजार नग, कमीत कमी दर आलेत पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आलेत नऊशे रुपये, सरासरी दर आले सातशे रुपये. बाजार समिती खेड चाकण. आवक आलेली अडतीस हजार पाचशे नग, कमीत कमी दर आले दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर आले चारशे रुपये, सरासरी दर आले तीनशे रुपये. बाजार समिती श्रीरामपूर. आवक आलेली अठरा हजार नग, कमीत कमी दर आले तीन रुपये, जास्तीत जास्त दर आले पाच रुपये, सरासरी दर आले चार रुपये. बाजार समिती राहता. आवक आलेली दोन हजार पाचशे नग, कमीत कमी दर आले पाच रुपये, जास्तीत जास्त दर आले पाच रुपये, सरासरी दर आले पाच रुपये. बाजार समिती कळमेश्वर. आवक आलेली एकोणीस क्विंटल, कमीत कमी दर आले एक हजार एकशे दहा रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार पाचशे रुपये, सरासरी दर आले एक हजार तीनशे पस्तीस रुपये. बाजार समिती रामटेक. आवक आलेली नऊ क्विंटल, कमीत कमी दर आले एक हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर आले दोन हजार रुपये, सरासरी दर आले एक हजार नऊशे रुपये. बाजार समिती अकलूज. आवक आलेली चार हजार पाचशे पन्नास नग, कमीत कमी दर आले तीन रुपये, जास्तीत जास्त दर आले पाच रुपये, सरासरी दर आले चार रुपये. बाजार समिती सोलापूर. आवक आलेली सात हजार आठशे चाळीस नग, कमीत कमी दर आले तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर आले पाचशे रुपये, सरासरी दर आले चारशे रुपये. बाजार समिती पुणे. आवक आलेली एक लाख सत्तावीस हजार आठशे पंच्याऐंशी नग, कमीत कमी दर आले दोन रुपये, जास्तीत जास्त दर आले सात रुपये, सरासरी दर आले चार रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी. आवक आलेली हजार सातशे पन्नास नग, कमीत कमी दर आले पाच रुपये, जास्तीत जास्त दर आले आठ रुपये, सरासरी दर आले सात रुपये. बाजार समिती पुणे मोशी. आवक आलेली पंचवीस हजार पाचशे नग, कमीत कमी दर आले पाच रुपये, जास्तीत जास्त दर आले सहा रुपये, सरासरी दर आले सहा रुपये.
बाजार समिती मुंबई, आवक आलेली आठशे सात क्विंटल, कमीत कमी दर आलेत पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आलेत सातशे रुपये, सरासरी दर आलेत सहाशे रुपये. बाजार समिती मंगळवेढा, आवक आलेली दोन हजार सहाशे चाळीस नग, कमीत कमी दर आलेत एक रुपये, जास्तीत जास्त दर आले तीन रुपये, सरासरी दर आले दोन रुपये. बाजार समिती रत्नागिरी, आवक आलेली चार हजार पाचशे नग, कमीत कमी दर आलेत एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर आलेत एक हजार शंभर रुपये, सरासरी दर आलेत एक हजार पन्नास रुपये. धन्यवाद.